ज्योतिषशास्त्रानुसार घरात नको असणाऱ्या गोष्टी घडत असेल तरी देखील शुभ अशुभ संकेत मिळत असतात. या गोष्टी आपल्याला भविष्यातील घटनाविषयी चेतावणी देऊ इच्छितात. कधी कधी त्याची भविष्यवाणी इतकी अचूक असते की आपल्या डोळ्यांवर देखील आपल्याला विश्वास बसत नाही. बऱ्याचदा तुम्ही घरातील वडीलधाऱ्या लोकांना असं म्हणताना ऐकलं असेल की दूध सांडणं अशुभ असतं. यामुळे जर चुकून दूध सांडलं तर काही वाईट घडू नये असे विचार मनात येतात. तुम्हाला यामागचं कारण माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याचदा आपण गॅसवर दूध उकळण्यासाठी ठेवत असतो आणि दुसऱ्या कामाला लागतो, परंतु कधी कधी योग्य वेळात गॅस बंद न केल्यामुळे दूध उकळतं आणि गॅस स्टोव्हवर किंवा ओट्यावर सांडतं. बरीच लोक याकडे किरकोळ गोष्ट म्हणून दुर्लक्ष करतात. त्याचवेळी काही लोक असे आहेत की या दुधाचे याप्रमाणे सांडणे म्हणजे याबद्दल संभ्रमित होत असतात. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रात दुधाबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. थंड दुधाचं भांडं हातातून निसटून दूध सांडणं याला काही लोक अपशकुन म्हणतात. चुकून दुधाच्या भांड्याला पाय लागून थंड दूध सांडणं देखील मोठा अपशकुन मानला जातो. अशा स्थितीत काही शुभ किंवा महत्त्वाची कामं करू नयेत असं म्हणतात. दूध ह्या प्रकारे सांडण्याचा अर्थ किंवा संकेत असतो अचानक होणाऱ्या आर्थिक नुकसानीचा. ज्या दिवशी असं काही घडत असेल त्या दिवशी शक्यतो बाजार करणं, काही वस्तू खरेदी करणं टाळावं असं म्हटलं जातं. थंड दूध भांड्यातून सांडल्याचा अपशकुन असा मानला जातो की काहीतरी मानहानी, सन्मान, प्रतिष्ठा इत्यादींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, ते त्याचे संकेत असतात. वास्तविकता दुधाला चंद्राचा घटक मानलं गेलंय. मन आणि मेंदूला जोडून चंद्राला पाहिलं जाऊ शकतं. तसंच अग्नी हा मंगळाचा घटक मानला जातो. जर दूध सतत उतू जात असेल तर या घटनेच्या मागे तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतात, तर ते शुभचिन्ह मानलं जात नाही. या व्यतिरिक्त जर सकाळी दूधवाला दिसला, कोणी दूध विकताना किंवा दूध घेऊन जाताना दिसलं तर ते शुभ संकेत मानले जातात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.